विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका व महिला बालविकास अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. महाराष्ट्रातील रिकामी जागा हे विभाग कापूस उत्पादनात अग्रेसर आहे. तर खानदेश व विदर्भ हे विभाग कापूस उत्पादनासाठी अग्रेसर आहे. राज्यातील सर्वाधिक मागासलेला जिल्हा म्हणून रिकामी जागा या जिल्ह्याचा निर्देश करावा लागेल. तर गडचिरोली या जिल्ह्याचा निर्देश करावा लागेल. पुण्याजवळ रिकामी जागा येथे राजीव गांधी माहिती तंत्रज्ञान उद्यान विकसित होत आहे. तर हिंजेवडी येथे राजीव गांधी माहिती तंत्रज्ञान उद्यान विकसित होत आहे. जळगाव जिल्ह्यात गिरणा नदीकाठी वसलेल्या रिकामी जागा या ठिकाणी ताम्रपाषाणयुगीन अवशेष सापडतात. तर बहाळ या ठिकाणी अवशेष सापडतात. नागपूरजवळ रिकामी जागा येथे असलेले विमानतळ भारतातील मध्यवर्ती विमानतळ गणले जाते. तर सोनेगाव येथे असलेले विमानतळ भारतातील मध्यवर्ती विमानतळ गणले जाते. सोनेगाव. लोकसंख्येचा विचार करता बृहमुंबई हे राज्यातील पहिल्या क्रमांकाचे तर देशातील रिकामी जागा क्रमांकाचे विस्तारित नागरिक संकुल ठरते. तर दुसऱ्या क्रमांकाचे विस्तारित नागरी संकुल ठरते. बृहमुंबई नागरी संकुल हे लोकसंख्येचा विचार करता जगातील कितव्या क्रमांकाचे नागरी संकुल ठरते? तर सहाव्या क्रमांकाचे नागरी संकुल ठरते. पुणे हे राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचे तर देशातील रिकामी जागा क्रमांकाचे नागरी संकुल आहे. तर आठव्या क्रमांकाचे नागरी संकुल आहे. संत गाडगेबाबा महाराजांचे जन्मस्थान म्हणून प्रसिद्ध असलेले शेनगाव हे ठिकाण रिकामी जागा या जिल्ह्यात आहे. तर अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे संत गाडगे महाराजांचे जन्मस्थान म्हणून प्रसिद्ध असलेले शेनगाव हे ठिकाण. चिखलदरा तालुक्यातील हा गड व परिसर पूर्वी गोंड राज्याच्या अंमलाखाली होता. तर गाविलगड हा गड. वर्ध्याजवळच महात्मा गांधींनी वसविलेले सेवाग्राम आहे. सेवाग्रामचे नाव पूर्वी रिकामी जागा असे होते. तर सेगाव असे होते.
जमनालाल बजाज केंद्रीय ग्रामोद्योग असु अनुसंधान संस्था कोठे आहे? तर वर्धा येथे आहे. नागपूरची संत्री सर्वदूर प्रसिद्ध आहे. रिकामी जागा यांनी अठराव्या शतकात संत्र्याचे उत्पादन घेण्यास सुरुवात केली. तर रघुजीराजे भोसले यांनी सुरुवात केलेली आहे अठराव्या शतकामध्ये. जगाच्या इतिहासात सर्वात मोठे धर्मांतर एकाच दिवशी आणि तेही शांततामय मार्गाने नागपूर येथे घडून आले. कोणत्या दिवशी? तर चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी घडून आलेले आहे. नागझिरा हे वन्य प्राणी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर गोंदिया या जिल्ह्यामध्ये नागझिरा हे वन्य प्राणी अभयारण्य आहे, गोंदिया या जिल्ह्यामध्ये. भारतातील कोणत्या राज्यात पुरांचे प्रमाण सर्वाधिक आहे? तर बिहार या राज्यामध्ये पुराचे प्रमाण सर्वाधिक आहे. जगातील सर्वात मोठे नदी बेट ब्रह्मपुत्र नदीत वसले आहे. या बेटाचे नाव काय आहे? तर माजुली हे या बेटाचे नाव आहे. आसाम राज्यात बारपेटाजवळ वसलेल्या माजुली बेटावर कोणत्या जमातीची वस्ती आहे? तर आओ या जमातीची वस्ती आहे. वितस्ता हे कोणत्या नदीचे प्राचीन नाव आहे? तर झेलम या नदीचे नाव आहे. टाट्यांच्या पोलादाच्या कारखान्यामुळे प्रसिद्ध असलेले झारखंड राज्यातील जमशेदपूर हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर सुवर्णरेखा या नदीकाठी वसलेले आहे. रिकामी जागा या नदीस कालिंदी नदी म्हणून ओळखले जाते. तर शरावती या नदीस कालिंदी नदी म्हणून ओळखले जाते. मीनाक्षी मंदिरासाठी प्रसिद्ध असलेले तामिळनाडूमधील मदुराई हे स्थळ कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर वंगाई या नदीकाठी वसलेले आहे मदुराई हे स्थळ. भारताच्या सीमेला किती देशांच्या सीमेने स्पर्श केला आहे? तर सात देशाच्या सीमेने स्पर्श केलेला आहे भारताच्या सीमेला. संघराज्य प्रदेश व राज्य यांचे एकत्रित विचार करता रिकामी जागा या राज्यात वा संघराज्य प्रदेशात एकूण भूक्षेत्राशी असलेले वनांचे प्रमाण अधिक आहे. तर लक्षद्वीप या राज्यात. देशातील कोणत्या राज्यात सर्वाधिक नोंदित वनक्षेत्र आहे? तर मध्य प्रदेश या राज्यामध्ये नोंदित वनक्षेत्र आहे. भारतातील रिकामी जागा पर्वतरांगा मोसमी वाऱ्यांच्या दिशेला समांतर पसरलेल्या आहेत. तर अरवली या पर्वतरांगा मोसमी वाऱ्यांच्या दिशेला समांतर पसरलेल्या आहेत.
जयसमंद सरोवरात उदयपूर राजस्थान उगम उगम पावणारी नदी रिकामी जागा आहे, तर साबरमती ही आहे. कोणत्या प्रकारच्या खडकात दगडी कोळशाचे साठे आढळतात? तर स्तरीय या. भारताला पृथ्वीच्या कोणत्या गोलार्धातील स्थान लाभले आहे? तर उत्तर गोलार्धामधील स्थान लाभलेले आहे. दख्खनच्या पठारावरील रिकामी जागा या खडकां खडकांचा थर प्राचीन काळी होऊन गेलेल्या ज्वालामुखीच्या उद्रेकाचा निर्देश करतो, तर बेसॉल्ट या खडकाचा उद्रेक करतो. कोळसा, लोह यासारखी खनिजे रिकामी जागा या खडका खडक प्रणालीत मोठ्या प्रमाणावर आढळतात, तर गोंडवन या खडक प्रणालीमध्ये मोठ्या प्रमाणावर आढळतात. हिमालय पायथ्याचा तराईचा प्रदेश, पश्चिम घाटाचा पश्चिम उतार या ठिकाणी कोणत्या प्रकारची अरण्य आहेत? तर सदाहरित अरण्य आहेत. चापलाश, बीसवूड, रोजवूड, सिसव, गर्जन, तेलसूर यासारखे वृक्ष कोणत्या प्रकारच्या अरण्यात आढळतात? तर सदाहरित अरण्य येथे आढळले जातात. भारतातील रिकाम्या जागा या राज्याच्या सीमा जास्तीत जास्त म्हणजे आठ राज्यांना भिडलेल्या आहेत, तर उत्तर प्रदेश या राज्याच्या सीमा आठ राज्यांना भिडलेल्या आहेत. ओडिशातील रिकाम्या जागा हे सरोवर वस्तुत एक मोठे कायलच आहे, तर कोणते सरोवर? चिल्का हे सरोवर. भारतातील पहिला तेल शुद्धीकरण कारखाना रिकामी जागा आहे, तर दिग्बोई हे आहे भारतातील पहिला तेल शुद्धीकरण कारखाना. मसुरी हे थंड हवेचे ठिकाण रिकामी जागा या राज्यात आहे, तर उत्तराखंड या राज्यामध्ये मसुरी हे थंड हवेचे ठिकाण आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.